नमस्कार, माझे नाव अक्षरा शिवाजी जाधव, इयत्ता सहावी तुकडी. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक भाषण प्रस्तुत करणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, छळ झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अहो, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, अहो, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षात जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी आहे. चीनच्या भिंतींना आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. मग हे काय आहे? अरे, नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत होते की ओम म्हटल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. अहो, पण मला असं वाटतं खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर केलं पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उगवतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे, कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 7 संविधान, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि एक शिवबा. एकच राजे शिवराय माझे, मराठा मॅन शो. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभु शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब घोड़े पे सवार होते तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव होते शाहिस्ते खान उर्जी. त्याने शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग लिहिला होता. त्याच्यात एक घटना नोंदही केली होती. शिवराय आले तसे लाल महालाहून तुफान वाऱ्यासारखे निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. अफजल खानाची एक बहीण धावत धावत आली आणि म्हणाली, "भाईजान, मेरी बेटी लापता है, भाईजान, मेरी बेटी लापता है." तेव्हा आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरी पळवली तर बेफिकीर राहा, कारण तो शिवाजी तिला पोटच्या लेकीप्रमाणे सांभाळेल. अरे, कोणता हा विश्वास दुश्मनाच्या चारित्र्यावर. अर्थात ती मुलगी एका पिंपळात लपून बसली होती. नंतर ती सापडली. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी मॅनेजमेंट हा 100 गुणांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला जातो. पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे, गर्व असेल शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा तर त्यांचा आदर करा. अहो, जर छत्रपती शिवाजी महाराज जर मुसलमानाच्या विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखानाचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा आरमारचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा घोडेदार सिद्धिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान. शिवाजी महाराजांचा बरोबर आग्राला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर. शिवाजी महाराजांचा जेव्हा अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नक्या पाठवून देणारा, नीट ऐका, वाघ नक्या पाठवून देणारा कुस्तुमे जमान हाही मुसलमान. जर जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एवढे मुसलमान अधिकारी असू शकतात तर शिवाजी महाराजांचे विरोधक असू शकतात, तर त्यांचे विरोधक असू शकतात. शिवाजी महाराजांचे 11 बॉडीगार्ड होते, त्यापैकी 10 मुसलमान होते. रायगड किल्ला बांधला, रायगड किल्ला बांधला, तिथे जगदीश्वराचे मंदिरही बांधले. शिवाजी महाराजांनी एका मंत्र्यांना विचारले, अहो, आपण जगदीश्वराचे मंदिर तर बांधले, पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मशीद कुठे आहे? मंत्र्यांनी सांगितले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली, तिथे मशीद बांधण्याचा आदेश दिला. हा इतिहास आपल्या देशामध्ये का सांगितला जात नाही? जर हा हा इतिहास जर समाजाच्या पुढे गेला तर अर्थातच सामाजिक दुरी अर्थातच नाहीशा होते, अर्थातच नाहीशा होते. अफजल खानाचा वध करून शिवराय जिजाऊंकडे गेले. जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचं काय झालं? महाराज उत्तरले, अफजल खान मारला गेला. तेव्हा जिजाऊंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? शिवाजी महाराज उत्तरले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. तेव्हा जिजाऊ म्हणल्या, शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. अफजल खान संपला, वैरही संपले. तुझ्या राज्यात कोणी कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या विजयाचे तिथे स्मारक बांध आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तिथे त्या शिवरायांनी त्याची प्रतापगडाच्या पायथ्याशी कबर बांधली. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. हा सिंह पुढे रयतेचा राजा झाला, ज्याच्या हातातून हा महाराष्ट्र घडला. जाता जाता एकच सांगेन, जाता जाता एकच सांगेन, शुभाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शुभाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमतच नाही, भागव्याशिवाय जमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणासमोर झुकत नाही. जय शिवराय.